रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
दौलत सहकारी साखर कारखान्याच्या त्रेचाळीसवा बॉयलर अग्निप्रदीपन सोहळा जल्लोषात संपन्न. सहा लाख मेट्रिक टन ऊस गाळप उद्दिष्ट. इंटरट्रेड प्रायव्हेट लिमिटेड युनिट दौलत शेतकरी सहकारी साखर कारखाना लिमिटेड हलकर्णी येथे गळीत हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीसचा त्रेचाळीसवा बॉयलर अग्निप्रदीपन सोहळा पारंपरिक विधी, धार्मिक उत्साह आणि आनंदमय वातावरणात संपन्न झाला. या सोहळ्याचे शुभ हस्ते उद्घाटन तोडणी ओढणी व वाहतूकदार प्रतिनिधी रामा महादेव वांद्रे व त्यांच्या पत्नी सौ जयश्री रामा वांद्रे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी कारखान्याचे संचालक पृथ्वीराज खोराटे उपस्थित होते.
सोहळ्याच्या प्रारंभी धार्मिक विधी, पूजा अर्चा आणि पारंपरिक पद्धतीनं नारळ फोडून बॉयलरला अग्नी प्रदीपन करण्यात आला. या प्रसंगी कारखान्याचे सर्व खाते प्रमुख, विभाग प्रमुख, तोडणी वाहतूकदार प्रतिनिधी, ऊस उत्पादक शेतकरी, अधिकारी व कर्मचारी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. परिसरात पारंपरिक संगीत, शंखनाद आणि जयघोषाने वातावरण उत्साहवर्धक झाले होते. कार्यक्रमाचे स्वागत भाषण कारखान्याचे मुख्य अभियंते आणि प्रशासकीय अधिकारी यांनी केलं. त्यांनी सांगितलं की अथर्व इंटरट्रेड प्रायव्हेट लिमिटेडच्या मार्गदर्शनाखाली दौलत कारखान्याचे मागील काही वर्षात उल्लेखनीय प्रगती साधली असून यंदाही गळीत हंगाम शेतकरी बांधव, कामगार आणि वाहतूकदार यांच्यासाठी अधिक समाधानकारक, लाभदायक आणि शाश्वत ठरेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. या प्रसंगी संचालक पृथ्वीराज खोराटे बोलताना म्हणाले, दौलत साखर कारखाना हा शेतकरी आणि कामगारांच्या विश्वासाचे प्रतीक आहे. भविष्यात दौलत कारखाना ऊस उत्पादकांच्या विकासाचे केंद्रस्थान ठरेल. यावेळी संतोष बेळगावकर, तानाजी पाटील, सुधीर पाटील, प्रताप पाटील, सुरेश पाटील, बाळकृष्ण ओवळकर, पांडुरंग वांद्रे, राजू वांद्रे, लक्ष्मण घोरपडे, विठ्ठल वांद्रे, अर्जुन नरी, विशाल बेळगावकर, भारती आडाव, रेखा पाटील, कविता यादव, समीक्षा पाटील, रंजना बेळगावकर, अनिता पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी चंदगडहून प्रकाश ऐनापुरे.